नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा हे सर्वच शेतकरी भरतात, पण पीक विमा तक्रार नेमकी किती वेळा करावी हे अनेक शेतकऱ्याला माहीत नाही. चला तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पीक विमा तक्रार कधी करावी याविषयी सविस्तर माहिती. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. जर एकापेक्षा जास्त वेळेस तक्रार केली तर नुकसान भरपाई ही कशी काढली जाणार आहे आणि नुकसान भरपाई किती मिळणार आहे? जर तक्रार एकापेक्षा जास्त असतील तर प्रत्येक तक्रारीची नुकसान भरपाई मिळणार का? स्थानिक नैसर्गिक आपत्ती टिगर अंतर्गत नुकसान भरपाईचे निकष केंद्र सरकारने बदल केलेला आहे. या निकष बदलाचा फटका हा शेतकऱ्यांना नेमका कसा बसला आहे याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नेमकं केंद्र सरकार स्थानिक नैसर्गिक आपत्ती टिगर अंतर्गत नुकसान भरपाई देण्याचे निकष कसे बदलले तर आपण पाहणार आहोत आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना कसा बसणार आहे. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसान भरपाई जुन्या पद्धतीनुसार म्हणजेच हे निकष बदलण्याच्या आधी नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्याची नुकसानची तक्रार ही केल्यानंतर व्यक्तिगत पातळीवर पंचनामे व्हायचे. म्हणजेच शेतकऱ्याची तक्रार केल्यानंतर शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन पंचनामे केले जायचे. त्यानंतर शेतकऱ्याचे पीक कोणत्या टप्प्यामध्ये आहे आणि नुकसानीचे प्रमाण किती आहे त्यानुसार त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत होती. परंतु नव्या निकषानुसार म्हणजेच केंद्र शासनाने आता निकष बदलल्यामुळे पंचनाम्याची पद्धत ही बदलली आहे. या नव्या निकषानुसार जर एखाद्या मंडळातील पीक हे नुकसान क्षेत्र पीक विमा सुरक्षिततेच्या पंचवीस टक्के कमी असेल तर त्या शेतकऱ्यांना पंचनामे व्यक्तिगत पातळीवर होणार आहेत, म्हणजेच जुन्या पद्धतीनुसार होणार आहेत. परंतु जर त्या मंडळातील नुकसानीचे क्षेत्र हे विमा सुरक्षित क्षेत्राच्या पंचवीस टक्के पेक्षा जास्त असेल तर त्या मंडळामध्ये व्यापक नुकसान टिगर लागू होईल. म्हणजेच व्यापक नुकसान लागू झाल्यानंतर त्या मंडळामध्ये एक रॅन्डम सर्वे केला जाईल आणि त्या पिकाची एक सरासरी काढल्या जाईल आणि त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. दुसरं म्हणजे नुकसान भरपाईचे निकष सुद्धा बदलले आहेत. जर एखाद्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले, शेतकऱ्याची भरपाई निश्चित झाल्यानंतर शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम मिळत होती. नव्या निकषानुसार जर व्यापक नुकसान असेल त्या मंडळातील शेतकऱ्यांना सुरुवातीला पंचवीस टक्के रक्कम ही मिळणार आहे. जुन्या पद्धतीमध्ये सर्व रक्कम ही एकदाच मिळायची. नव्या पद्धतीनुसार सुरुवातीला पंचवीस टक्के रक्कम मिळणार आहे आणि त्यानंतर पंच्याहत्तर टक्के नुकसान पीक कापणी प्रयोगानंतर मिळणार आहे. पण तक्रार किती वेळेस द्यावी? जर तुम्ही एकापेक्षा जास्त वेळ तक्रार केली असेल नेमकी नुकसान भरपाई किती मिळणार? आता ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि अतिवृष्टी झाली. मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं आणि याच पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांनी आपली तक्रार केली होती. ती तक्रार एक झाली. आता मागच्या दोन चार दिवसामध्ये राज्यात अनेक ठिकाणी पाऊस झाला, त्यामुळे पिकांचं नुकसान झालं. आता देखील अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे, म्हणजे तक्रार एकापेक्षा जास्त वेळेत झाली. मग नुकसान भरपाई ही कशी काढली जाणार आहे?
कृषी विभागाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याने एकापेक्षा जास्त वेळेस तक्रार केल्यानंतर ज्या तक्रारीच्या माध्यमातून जास्त भरपाई शेतकऱ्याला दिली जाईल. जर एका नुकसानीसाठी शेतकऱ्याला वीस हजार रुपये मिळत असतील आणि दुसऱ्या नुकसानीकरिता शेतकऱ्याला जर पंचवीस हजार रुपये मिळत असतील तर त्या शेतकऱ्याला वीस हजार रुपये नव्हे तर पंचवीस हजार रुपये ही भरपाई मिळेल. म्हणजे असं समजा की जास्त नुकसान भरपाई ही शेतकऱ्याला मिळणार आहे. जुन्या निकषानुसार जर पीक कोणत्या टप्प्यात आहे व कोणत्या अवस्थेत आहे त्यानुसार नुकसान भरपाई मिळायची, परंतु नव्या निकषानुसार तुमचे पीक कोणत्याही टप्प्यात असेल तर भरपाई ही शंभर टक्के मिळणार. जर तुम्ही एकापेक्षा जास्त वेळेस जरी तक्रार केली तरीही तुम्हाला एकाच तक्रारीचे पैसेही मिळणार आहेत. अशा प्रकारे एक शेतकऱ्यासाठी update होतं. धन्यवाद.